रानभाज्यांमध्ये सर्वात पौष्टिक व महागडी रानभाजी म्हणून ओळख असलेली भाजी बघितली आहे कधी? चला तर जाणून घेऊया. नमस्कार and welcome to Know Your Plant series. Spiny gourd किंवा स्पाइन गार्ड अशी ओळख असलेल्या वेलीचं शास्त्रीय नाव ममोर्डिका डिआयका असं आहे. मराठीमध्ये kartoli, katurle किंवा कंटोला म्हणून ओळखली जाते. ही एक वेलवर्गीय वनस्पती आहे. ती भारतामध्ये डोंगराळ भागात आढळते आणि पावसाळ्यात तिची फळे भाजी म्हणून खाल्ली जातात. यामध्ये नर व मादी यांचे वेगवेगळे वेल असते. यांची फळे हिरवट व लहान किंवा मध्यम आकाराची असून या भाजीला काटेरी बाह्यत्व म्हणजे स्पाईन्स असतात. पिकल्यानंतर ते फिकट लाल रंगाचे होतात. यांचा उपयोग भाजी म्हणून करून खाल्ली जाते. तसंच या भाजीमध्ये औषधी गुणधर्म आहेत. यांचा उपयोग विषबाधा, नागिन, जखमा, ताप, मूळव्याध, डोळ्यांचे आजार, पचन समस्या, कावीळ, दमा किंवा लघवीचे आजार इत्यादीसाठी उपाय म्हणून केला जातो. धन्यवाद.